श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हस्तिनापूरपासून थोडे दूर गेल्यावर कृष्णाने रथ थांबविला. त्याने कृष्णाचे औदार्य, त्याचे सामर्थ्य व पराक्रम व सद्गुणांची प्रशंसा केली. मग तो म्हणाला, कर्णा, मी तुला एक रहस्य सांगणार आहे. कोण? कृष्ण म्हणाला. तू क्षत्रिय कुळात जन्मला आहेस. तू कुंतीला ती कौमार्यावस्थेत असताना सूर्यमंत्राच्या प्रसादाने झालेला पुत्र आहेस. तू पांडवांचा सख्खा मोठा भाऊ आहेस. तू पांडवांकडे आलास तर मी तुला राज्याभिषेक करीन. धर्मादी सर्व बंधू व द्रौपदी तुझ्या आज्ञेत राहतील, तुझी सेवा करतील. मीही तुला सर्वतोपरी मदत करीन. कृष्णाने अनेक प्रलोभने दाखवून कर्णाला वश करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तो म्हणाला, कृष्णा, कुंतीने जन्मताच माझा घात केला, मला गंगेत सोडले. अधिरथ किरात म्हणजे भिल्ल व त्याची पत्नी राधा यांनी माझे रक्षण केले. स्वतःचा पुत्र म्हणून मला वाढविले. कुंतीकडे जाऊन मी त्याची प्रतारणा करणार नाही. दुर्योधनाने मला मित्राचे प्रेम दिले, मला मान सन्मान व अधिकार दिला. मी तुला कधीही अंतर देणार नाही असे मी त्याला वचन दिले आहे. ते मी मोडू शकत नाही. दुर्योधनाने माझ्यावर माझ्या भरोशावरच युद्धाची तयारी केली आहे. यावेळी मी त्याला सोडले तर लोक माझी निंदा करतील. मी त्याचा कधीच विश्वासघात करणार नाही. कृष्णा, माझे नशीबच तसे आहे, त्याला कोण काय करणार? कृपा करून माझे जन्मरहस्य कोणालाही सांगू नकोस. जेथे कृष्णाय कृष्ण तेथे जय हे मला माहीत आहे. कौरवांचा विनाश निश्चित हेही मला माहीत आहे. पण मी तरी काय करू? खाल्ल्या मिठाला जागणे हे माझे कर्तव्य आहे. मला क्षमा कर. कृष्णाने पाहिले, कर्णाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कृष्णचरणांना वंदन करून तो हस्तिनापुराकडे निघाला. कर्ण निघून गेल्यावर भीष्म व द्रोणादिकांनी दुर्योधनाला दुराग्रह सोडण्यासाठी परोपरीने विनविले, पण त्याने कोणाचेही ऐकले नाही. कर्ण पांडवांचा मोठा भाऊ असूनही दुर्योधनाच्या नादी लागून त्याचा द्वेष करतो, म्हणून कुंती अस्वस्थ होती. एके दिवशी कर्ण गंगातीरी सूर्योपासना करीत असताना तिने कर्णाची भेट घेतली. त्याला त्याचे जन्मरहस्य सांगितले. त्याला पांडवाकडे वळविण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो वधला नाही. तेव्हा कुंती म्हणाली, कर्णा, तुझे अर्जुनाशी वैर आहे. तोही तुला तुल्यबळ आहे. तू फक्त त्याच्याशीच युद्ध कर, अन्य चौघांच्या वाटेला जाऊ नकोस. कर्ण म्हणाला, माते, मी तुझ्या वचनाबाहेर नाही. मी किंवा अर्जुन यापैकी कोणीही जरी मेले तरी तुझे पाच पुत्र जिवंत राहतील. पण ही गोष्ट पांडवांना सांगू नकोस. ते मान्य करून कुंती गुप्तपणे विदुराच्या घरी परतली. कृष्ण उपलव्य नगरास परतला. त्याने कुरुसभेतील सर्व वृत्तांत पांडवांना सांगितला. ते ऐकून पांडव संतप्त झाले. त्यांनी युद्धाची तयारी केली. कृष्णाच्या आज्ञेनुसार द्रुपद पुत्र धृष्टद्युम्न या सेनापती म्हणून अभिषेक केला. सैन्याला तयारीचे आदेश आदेश दिले. सर्व राज्यांसह होमादी कर्मे केली. विजय आदी दिली. शस्त्रांचे पूजन केले. ब्राह्मणाचे आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतले. स्त्रियांच्या, बालकांच्या, वृद्धांच्या रक्षणासाठी काही सैन्य ठेवले. श्रीकृष्णाने पांचजन्य, धर्माने अनंत विजय, धर्मा भीमाने पौंड्रक, अर्जुनाने देवदत्त, नकुलाने मणिपुष्प तर सहदेवाने सुघोष नामक शंखाचा निनाद केला. गमन सूचक भेरी वाजू लागल्या. राजे महाराजे रथारूढ झाले. रणवाद्यांच्या गगनभेदी निनादात पांडवांची आत सात अक्षौहिणी सेना कुरुक्षेत्राकडे निघाली. तिकडे दुर्योधनाने भीष्मांना सेनापती केले. आपले अकरा अक्षौहिणी सैन्य घेऊन तोही हस्तिनापुराहून निघाला. मी रोज दहा हजार वीरांना मारीन, पण पांडवांचा वध करणे मला शक्य होणार नाही, असे भीष्मांनी दुर्योधनाला आधीच सांगून ठेवले होते. भीष्म असेपर्यंत कर्ण युद्धात भाग घेणार नव्हता. मार्गामध्ये कुरुसेनेला असंख्य अपशकून झाले. पांडव युद्धाला निघाल्याचे समजताच बलराम व यादवासह त्यांना भेटण्यास आला. तो कृष्णाला म्हणाला, भीम आणि दुर्योधन दोघेही माझे शिष्य आहेत. तू पांडवाच्या पक्षात असल्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. कौरवांचा विनाश माझ्याने पाहणार नाही, म्हणून मी तीर्थयात्रेस जातो. त्याला कृष्णाने संमती देताच तो तीर्थाटनास निघून गेला. नंतर दुर्योधनाने शकुनीपुत्र उलूक <coughs> यास बोलावून घेतले. तो त्याला म्हणाला, तू माझा दूत म्हणून पांडवाकडे जा. त्यांना त्याचे दोष दाखवून लज्जित कर. त्याप्रमाणे उलूक पांडवाकडे गेला व म्हणाला, पांडवांनो, दुर्योधनाने तुमच्यासाठी निरोप धाडला आहे. तो म्हणतो, तुम्ही पूर्वी ज्या मोठ्या मोठ्या प्रतिज्ञा केल्या आहेत त्या खऱ्या करून दाखवा. धर्मा, तू लोकांना धर्माच्या गोष्टी सांगतोस आणि स्वतः धर्माचरण करतोस. पांडवांच्या अधोगतीला तूच कारणी आहेस आणि तू स्वगोत्राच्या नाशास उद्युक्त झाला आहेस. कृष्णा, तू कुरुसभेत गारुड विद्या दाखवून गेलास. शिष्टाईसाठी दूत म्हणून आला होतास म्हणून वाचलास. तुझ्यासारख्या कपटी, चहाडखोर, चोर आणि जार कम जार कर्म करणारा त्रिभुवनात नाही. भीमाने स्वयंपाकच करावा, अर्जुनाने नृत्य शिकवावे, नकुलाने बागेत काम करावे, सहदेवाने गायी गुरे सांभाळावी, ही त्यांची लायकी. तुम्ही पुरुषाच्या वल्गना करू नका.
तुम्ही आम्ही तुम्हाला षंढच समजतो. अशा प्रकारे उलुकाने पांडवांचा खूपच अपमान केला. तेव्हा पांडव खूपच संतापले. श्रीकृष्ण म्हणाला, उलुका, दुर्योधनाला जाऊन सांग, पांडव तुझे काळ आहेत. ते तुला चिरडण्यासाठी येत आहेत. ते आपली प्रतिज्ञा पूर्ण करतील आणि तुम्ही केलेल्या प्रत्येक अपराधाचा सूड घेतील. तुझ्या कुळाचा नाश तू उघड्या डोळ्यांनी बघशील. उलुकाने दुर्योधनाकडे येऊन सर्व वृत्तांत सांगितला. पांडव आपल्या सैन्यासह कुरुक्षेत्राकडे जाऊ लागले. आता युद्ध अटळ होते. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.